राज्य प्रशासनाचा मोठा निर्णय, आता जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी मोजणी नकाशाची गरज नाही. गुंठेवारी चळवळीचे जनक जयहिंद सेनेचे पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांची माहिती. राज्य शासनानं शेत जमिनीच्या खरेदी विक्री प्रक्रियेसंबंधी एक महत्त्वपूर्ण आणि जनहिताचा निर्णय घेतलाय. या अंतर्गत जर जमिनीच्या दस्तामध्ये मिळकतीचे ओळख पटविणारे पुरेसे वर्णन नमूद केलेलं असेल आणि ती जमीन प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी नसेल तर अशा दस्तासाठी मोजणी नकाशा जोडण्याची गरज नाही असं स्पष्ट करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी व लहान जमीनधारक यांना याचा थेट फायदा होणार आहे. सध्या जमीन व्यवहार करताना मोजणी नकाशा मिळवणं हे एक वेळखाऊ, खर्चिक आणि कागदोपत्री अडचणी निर्माण करणारे टप्पे होते. आता हे टाळता येणार असून संपूर्ण प्रक्रिया सुलभ होईल. राज्य शासनाचा हा निर्णय म्हणजे जमीन व्यवहारातील अनावश्यक अडथळे दूर करण्याच्या दिशेनं एक सकारात्मक पाऊल आहे. यामुळे सामान्य नागरिक, शेतकरी व जमीन व्यवहारात सहभागी असणारे सर्व घटक यांना थेट लाभ होणार आहे. प्रशासनानं घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र स्वागत होत असून हा निर्णय जमीन व्यवहाराच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि कार्यक्षमतेस चालना देणारा ठरणार आहे.